स्थानिकांना नोकरीत प्राधान्य द्या आयन एक्सचेंज लिमिटेड धाटाव कंपनीला ठाकरे शिवसेनेचा इशारा धाटाव औद्योगिक वसाहतीत नव्यानं कंपनी येत आहे याचं निश्चितच स्वागत आहे कारण एमआयडीसी वाढली एखादी कंपनी आली तर यामध्ये स्थानिकांना प्रथम प्राधान्य द्या घाटावात नव्यानं स्थापन होणाऱ्या आयन एक्सचेंज कंपनीला स्थानिकांची नोकरी भरती करा अन्यथा शिवसेना स्टाईलनं उत्तर देऊ असा कडक इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख नितीन शेठ वारंगे यांनी कंपनी प्रशासनाला दिला उबाठा गटाकडून 50 मुले मुलांना या कंपनीमध्ये रोजगार मिळावा अशी मागणी एका पत्राद्वारे शिवसेना गटाने केली आहे धाटाव एमआयडीसी मधील कंपन्यांमध्ये बाहेरील मुलांना नोकरीमध्ये सांभाळून घेतलं जातं आणि इथला तरुण मात्र महाड चिपळूण पनवेलकडं रोजगारासाठी जातो रोहा तालुक्यात सुद्धा चांगली इंजिनियर पदवीधर आयटीआय शिकलेली मुलं आहेत मात्र त्यांना या ठिकाणी नोकरी मिळत नाही त्यामुळं आयन एक्सचेंज कंपनीमध्ये स्थानिकांना नोकरीत सांभाळून घ्या असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख नितीन वारंगे यांनी पक्षाच्या वतीने दिला जर घेतले नाहीत तर शिवसेना स्टाईलनं उत्तर देऊ असा इशारा देखील त्यांनी दिला तेज मराठीसाठी प्रतिनिधी अक्षय जाधव रोहा
या पत्राद्वारे आम्ही आयनेक्स कंपनीला असं पत्र दिलेलं आहे की चांगला प्रोजेक्ट आपल्या एमआयडीसीमध्ये येत आहे एवढा मोठा मोठा प्रोजेक्ट त्या ठिकाणी 1000-2000 मुलं आरामशीर लागू शकतात कामामध्ये म्हणून आम्ही उद्धव साहेबांच्या मार्फत आणि त्यांचे निवेदन घेऊन उद्धव साहेबांकडनं आम्ही उद्धव साहेबांनी आम्हाला सांगितले की ज्या ज्या कंपन्या असतील त्या त्या कंपन्या आपल्या प्रत्येक कंपनीमध्ये आपलं पत्रक जाऊ द्या आणि आपली जी स्थानिक पोरं आहे त्या स्थानिक पोरांना तिथे रोजगार भेटायला पाहिजे या उद्देशाने प्रत्येक तालुका प्रमुखांनी तिथे काम करायला पाहिजे म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक आज आयनेक्स कंपनीमध्ये गेले होतो आणि त्या ठिकाणी जे आमचे रोहा तालुक्यातली जी काही मुलं आहेत BSc BCom MSc ITIवाले आणि 12वी पास अशा मुलांचं आम्ही त्या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की ह्या मुलांना आमच्या रोहा तालुक्याच्या मुलांना तुम्ही कामावर घ्या आणि लोकांना मुलांना आमच्या रोजगार द्या जेणेकरून त्यांना त्यांचं घरदार हे व्यवस्थित चालेल या उद्देशाने आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो आणि ते पत्र आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे याच्यामागे उद्देश एवढाच आहे की आपल्या स्थानिक लोकांना काम भेटायला पाहिजे काय स्थानिक लोक जर बघायला गेली तर एमआयडीसी सोडून आपली महाडला जातात कोण चिपळूणला जाते कोण आणखीन बाहेर कुठे कामाला जाते पण हे इथं जाऊ नये आपल्या मुलांना इथंच रोजगार मिळाला पाहिजे ह्या उद्देशाने आम्ही तो रोजगार दिले आज एमआयडीसीमध्ये पाहायला जर गेलो आपण तर आपली MIDC आहे ह्या MIDCमध्ये बाहेरच्या लोकांची जास्त भरती केली जाते सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर ह्या मुलांची जास्त प्रमाणात आपल्या ठिकाणी भरती केलेली आहे तर ही भरती MIDCने थांबवायला पाहिजे आणि आपले जे स्थानिक जी मुलं आहेत जे BSc MSc engineer झालेले आहेत त्या मुलांची या ठिकाणी भरती केलेली आहे आणि जर कंपन्यांनी ही बाहेरची भरती जर थांबवली नाही तर आम्ही या तालुक्याच्या वतीने प्रत्येक कंपनीमध्ये गेटवरती जाऊ आणि त्या ठिकाणी आंदोलन करू आणि प्रत्येक कंपनीला आमची स्थानिक पोरं घेण्यासाठी आम्ही त्यांना प्रोत्साहित करू. नाही केलं तर आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांना प्रत्येकाला, प्रत्येक कंपनीला आम्ही उत्तर देऊ.